आपल्या संतोष भायाचा खून झाला आणि संतोष भायाचा खून होऊन त्यांचा भाऊ धनंजय देशमुख वन वन फिरतोय होते लेकरू न्यायासाठी, त्याला तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमक्या देताय. मग त्या गुंडाला बोलायचं नाही? तुमच्या जातीला बोललो का आम्ही? तुमच्या नेत्याला? अरे ते तुमचा नेता नाही, ते सरकारमधला आहे. आणि मग धनंजय देशमुखला धमकी दिली, त्या गुंडाला बोललो आम्ही. तुमचा काय संबंध आहे याच्यात? ओबीसीचा काय संबंध? याच्या जातीचा काय संबंध? मग तुम्हाला कापू कापू टाकायचे लोक? धनंजय देशमुख मारून टाकायचं तुम्हाला? भावाला न्याय मागतोय तर बोलायचं नाही का? हे गुंडाला बोलायचं नाही का? मी वंजाऱ्याचं नाव घेतलं का? धनगराचं, दलित मुस्लिमाचं, मायक्रो ओबीसीचं? तुम्ही कस काय वाटता तुमच्यावरती बळच? गुंडाला बोलायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशी मारून टाकला का पाहिजेत का तुम्हाला लोक आमचे? तेव्हा कोळी साहेबाचा मर्डरच झालाय. अरे त्याला मर्डरच म्हणतात, बोलायचंच नाही का आम्ही? कोणता जातीवाद शिकवता राहो तुम्ही आम्हाला? म्हणजे गुंडाला बोललं की तुम्ही म्हणता जातीवाद. मी संतोष भायांच्या न्यायासाठी लढतोय, न्याय मागतोय. न्याय मागताना तुम्हाला जर जातीवाद वाटत असला तर वाटू द्या. मी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मागतोय, न्याय मागतोय. तो जर तुम्हाला जातीवाद वाटत असला तर वाटू द्या. मी हटणार नाही मराठ्यांच्या पाठीमागं, ठाम उभा राहणार आहे.
सरकारमधले कोणते मंत्री धनंजय मुंडेंना पाठीशी घालतात असं आपल्याला वाटतं? मोठे मंत्री.
मी त्याच्यावरती कधीच बोललो नाही. मी कधी बोललो? ज्या दिवशी धनंजय देशमुखांना धमकी दिली त्या दिवशी या धनंजय मुंडेचं नाव घेतलं. आधी घेतलं का त्याचं तोंडावर नाव? कारण तो मंत्री आहे, तो सरकारमध्ये जातीचा नाहीये. मी त्याला त्यावेळेस बोललो, तो हे लोक आवरेव, तर त्यांनी त्या आवरायच्या ऐवजी ती लाभार्थी टोळी उठिली. पिकेमे खाय, गटार खाय, नाल्या खाय, कुठे दगड गोटे खाय, नद्या खाय, राख खाय, काही खाय, ही टोळी उठिली. आणि तुम्ही गुंडाला पोचता, आरोपीच्या पाठीमागं तुम्हाला हिरवूड पाडायची आता. आणि तुमच्या घरात माणूस मेल्यावर किंवा एखाद्याने मारल्यावर आम्ही प्रत्या मोर्चेच काढायचे, हिरवूड पाडायचे का धनंजय मुंडेला? मंत्र्याला नाही बोलायचं तर बोलायचं कोणाला? जर त्याला म्हणलं रस्त्याने फिरू देणार नाही, कोणी पण मंत्र्याला धमकी देणार. कोण नाही धमकीत मंत्र्याला, कोण इशारे देत नाही मंत्र्याला. प्रत्येक जण मंत्र्याला देतो, कारण तो एक पालकत्व त्याने स्वीकारलेला असतं, एक संविधानाच्या पदावर बसलेला असतो, त्याच्या संग जात जोडी देत. अरे काय तुम्ही केवलांना प्रयत्न करायला लागला, हे चांगलं नाही. मला प्लीज मोर्चा सुरू झाला, मला हॉस्पिटलला कालच माझी तब्येत खराब होती ते व्यासपीठावरती.
पाटील, एकच प्रश्न मला की आरक्षण मागताना मुख्यमंत्र्याच्या ऐवजी उपमुख्यमंत्र्याच्या हातात आहे. आता ते गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था आहे. आपण अन्न औषध प्रशासन किंवा अन्न आणि पुरवठा मंत्र्यांना गृहीत धरतो. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सोडून या केसमध्ये.
त्यांची काही जबाबदारी नाही का फडणवीसांची?
त्यांनी कुटुंबाला बोलून घेतलं अशी मला माहिती मिळाली, सांगितलं सुद्धा मला कुटुंबानं पण बोलून घेतलंय आणि याच्यातला एकही आरोपी सुटणार नाही हेच वाक्य त्यांचं परभणीच्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आहे. मग आता आरोपी सुटणार नाही आहे, ती साखळी धरली जाणार. पूर्ण हे रॅकेट आहे, संघटित गुन्हेगारीचं हे प्रचंड मोठं रॅकेट. यांना जातपात नाही कळत, पैसा कळतो फक्त, नोटा कुठे आहेत, माल कुठे एवढंच कळतं. जात पात यांना काहीही कळत नाही. ते जात कळणारे, समाज कळणारे, ओबीसी कळणारे आणि जनता समजणारे हे ते दुसरे नेते होते, हे नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे म्हणून तर मराठी शांत आहे. एकही याच्यातला सुटणार नाही, सगळे धरण्यात येणार, सगळे फासावर येणार. यातला एक बी सुटला गाठ मराठ्या संघ.